ये है युवा के लिए अच्छा संदेश है कि शराब पी के मजा नहीं करना। ये हिंदुस्तान की कल्चर नहीं है. हिंदुस्तान की कल्चर है वो बाहर की कल्चर है. हिंदुस्तान की कल्चर है, देव धर्म में ये रखी है. यहाँ पे तो प्रशासन को भी सपोर्ट होती है हमारे तरफ से.
कितने दिनों में पहुंचेगी?
देखिए, ये पालकी अभी यहाँ से निकलेगी, ये टोटल आठ तारीख को शिरडी में पहुँचेंगी. और इस पालकी के लिए सहकार्य खास करके हमारे आमदार प्रकाश सुर्वे जी हो, राज सुर्वे जी हो और महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब आए. अब देखिए, अयोध्या में उधर राम जी का तैयारी चालू है. यहाँ साई बाबा की हमारे मंडल के अध्यक्ष संजय मोरे पालकी निकाल रहे हैं.
जो पैदल आपके साथ जा रहे भक्तगण, उनके रास्ते में चाय पानी की व्यवस्था कैसे कर?
सभी सभी हमारे पच्चीस किलोमीटर में खाने का आचार्य जो खाना बनाने वाला है वो हर पच्चीस किलोमीटर में दो दो दोपहर में और शाम का खाने का बहुत बढ़िया सुविधा है. कोई बाबा के तारीख इसमें कोई कमी नहीं गिरती है. तुम्हाला सांगितलं, एकतीस तारीख आहे. महाराष्ट्राची संस्कृतीमध्ये साईबाबाची पालखी आम्ही इकडं आज जाणार आणि ते तीस आठ तारखेला पोहोचणार आहे दोन हजार चोवीस साली. आणि खास करून कसं आहे, युवा वर्ग आहे तो नशामुक्त झाला पाहिजे. हा सोळावा वर्धापन आहे. संजय मोरेसी आमच्या अध्यक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि सर्व सन्मित्र मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र मेहनत करून आमची पालखी इकडं जात आहे. आता
हे पालखीचं जे रूट आहे आणि आणि हे भक्तांसाठी जी सेवा आहे ते कशा पद्धतीने देण्यात येणार?
सेवा व्यवस्थित आहे. हर पंचवीस किलोमीटर होती. दुपारचं जेवण आहे, संध्याकाळी जेवण आहे आणि जो जेवण बनवणारा आचारी हा संगती आमच्या संगती आणि काही कमी पडत नाही बाबाच्या सेवेसाठी.
किती भक्तगण निघालेले आहे आणि आज वर्षाचा शेवटचा दिवस आहे, त्या संदर्भात काय सांगाल?
वर्षाचा शेवट बघा, हा वर्ष शेवट होतो पण आमच्यासाठी जनतेसाठी शेवट नाही. हे चालत असे आयुष्यामध्ये जिथपण जीवामध्ये जीव आहे तिथपण शेवट आहे. हा ज्यावेळी प्राण निघाला त्यादिवशी शेवट समजायचा. बाबाच्या सेवेसाठी चालले सर्व लोक.
किती भक्तगण निघालेले आहेत?
आता इथून आमच्या इथून आता जे पालखीला आज जाणार आहेत, आज साडेचारशे ते पाचशे लोक आहेत आणि या पुढे जाऊन जुळत जुळत हजार पंधराशे लोक होऊन जातात आठ तारखेपर्यंत.